मुंब्रा पोलिसांना चेन स्नॅचिंग प्रकरणात मोठे यश मिळाले आहे. पोलिसांनी रायगडमधून ३४ वर्षीय इम्रान अलीम खान याला अटक केली असून त्याच्या ताब्यातून तब्बल ५ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. ही घटना सप्टेंबर १८ रोजी सकाळी मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ घडली होती. शाळेत अध्यापनासाठी येणाऱ्या शिक्षिका वैशाली भुईयर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र व चैन आरोपीने हिसकावून नेली होती. पोलिसांनी २०हून अधिक सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवली. चौकशीत इम्रानने आणखी एका चेन स्नॅचिंगची कबुली दिली असून पोलीस त्याचा इतर गुन्ह्यांशीही संबंध तपासत आहेत.
ज्ञानदीप विद्या मंदिर जे आहे आपल्या मुंब्रामध्ये, तेथे शिक्षक आहेत, त्या कल्याणवरून अपडाऊन करता लोकलने. तर त्या 18/9/2025 रोजी सकाळी 6:45 वाजेच्या दरम्यान आपलं ही जे आहे संगीता अपार्टमेंट रेल्वे स्टेशनच्या बाजूच्या गल्लीमधलं, तर तिथून त्यामधनं येत होत्या. तर त्यांच्या मागं एक युवक आला पिछा करत आणि त्यांच्या गळ्यातली 3.5 तोळ्याचं सोन्याची चैन आणि मंगळसूत्र त्यांना धक्का देऊन तोडून घेतला आणि पळून गेला होता. तर आमची जी टीम आहे डीबीची, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माने आणि त्यांची टीम यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्यासोबत तेजस सावंत वगैरे जे आहेत त्यांच्या पण टीमने प्रयत्न घेतले. परंतु त्याच्यामध्ये रेल्वे स्टेशन पासून तर घटनास्थळापर्यंतचे आणि तिथून जो ज्या दिशेने पाहिला त्या दिशेचे दिवसभर आमच्या लोकांनी सीसीटीव्ही फुटेजेस चेक केले. त्याच्यामध्ये एक युवक त्यांना ट्रेस झाला. त्याचा फोटो काढल्यानंतर तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. मग सध्या तो कुठे राहतोय तर समजलं तो नेरळला राहतो आहे. आमचे लोक म्हणजे रात्रभर जागरण करून परत तिकडे गेले. तिथे नेरळला गेल्यानंतर त्याचा काही पत्ता मिळत नव्हता व्यवस्थित. परंतु एक समजलं होतं त्याने गॅस सिलेंडर विकत घेतलेलं होतं. तर त्या गॅस एजन्सीचा तिथला जो डिलिव्हरी बॉय जो घरी सिलेंडर पोहोचवतो त्याला शोधून त्याचं घर शोधलं. तर त्याचं आईचं घर, आई वडिलांचं घर वेगळं आणि त्याचं वेगळं होतं घर. तर त्या दोन्ही ठिकाणी आमच्या लोकांनी ट्रॅप लावला. तो त्याच्या मित्रासोबत मोटरसायकलवर मुंबईला ते सोनं विकून येत होता. तर त्याला जसे पोलीस दिसले तर त्याने मोटरसायकलवर मित्राला सांगितलं थांबू नको, पळून जाण्याचा हे घेतला, प्रयत्न केला. आमच्या लोकांनी ट्रॅप लावल्यामुळे समोरच्या लोकांना अलर्ट केला आणि यांनी पण पळत जाऊन पिछा करून त्याला ताब्यात घेतलेला आहे.
सर, चोरी करण्याचा काही उद्देश वगैरे होता का आणि यांनी अजून किती प्रकरणाचे त्याचे उघडा झालेले आहेत?
सध्या 2 प्रकरण उघड झालेले आहेत, 2 गुन्ह्यांचं डिटेक्शन झालेलं आहे. अजून पण गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे आणि चोराचा चोरी करण्याचा उद्देश पैसा कमवणे हाच असतो.
सर, आता आपण पाहत असेल तर चेन स्नॅचिंगचे प्रकरण खूप होत आहेत सगळ्याकडे. अशा लोकांना आपण कशाप्रमाणे आवाहन करणार की या यांनी लोकांनी सतर्क राहावं?
स्त्रियांनी जेणेकरून जास्तीत जास्त स्त्रियांच्याच दागिन्यांची लूट होत असते, तर स्त्रियांनी स्कार्फ, ओढणी गळ्याभोवती व्यवस्थित गुंडाळणे आणि चालताना थोडं आजूबाजूला सतर्क राहणे, कोणी आपलं पाठलाग करतंय का काय, असा प्रयत्न हे काळजी घ्यायला पाहिजे.
सांगत आहात का प्रकरणात खूप कमतरता आलेली आहे, तर कशा प्रमाणे झालेलं आहे?
आपल्या पोलीस आयुक्त जे आहेत माननीय आशुतोषजी डुंबरे सर यांनी ठाणा आयुक्तालयामध्ये आपले ठाणे सुरक्षित ठाणे हा एक उपक्रम राबवलेला आहे. त्याच्या अंतर्गत जे जे असे स्पॉट आहेत जेथे जास्तीत जास्त गुन्हे दाखल होतात अशा ठिकाणचे स्पॉट आपण कव्हर केलेले आहे आणि तिथे पेट्रोलिंग कंपल्सरी केलेली आहे. तिथे गेल्यानंतर ज्या लोकांना पेट्रोलिंगची जबाबदारी दिलेली आहे त्यांनी तेथे जाऊन स्वतःचा फोटो घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ती पेट्रोलिंग किती किती वेळाने तिथे केल्या गेलेली याचं जे रेकॉर्ड आहे ते कंट्रोलला असतं. जर तिथे पेट्रोलिंग झाली नाही तर तिथे रेडमध्ये रेड मार्क येतो, कलर येतो, तर मग वरिष्ठ लगेच आम्हाला सांगतं की इथली पेट्रोलिंग कमी पडते, तिथे पेट्रोलिंग वाढवा. आणि याचा रोज आणि प्रत्येक मिटिंगला, आठवडा मिटिंगला, महिन्याच्या मिटिंगला वरिष्ठ याचा लेखाजोखा घेत असतात. त्यामुळे बऱ्यापैकी पेट्रोलिंग वाढल्यामुळे आपल्या इथं गुन्ह्यांच्या संख्येमध्ये जरा प्रतिबंध बसलेला आहे. आता याच्या पुढचं सरांचा अजून एक नवीन उपक्रम आहे आपल्या पोलीस आयुक्त सरांचा, आपले ठाणे निर्भय ठाणे. त्याच्यामध्ये सर्व जे गुन्हेगार आहेत, शरीराविरुद्ध गुन्हे करणारे आणि मालमत्तेविरुद्ध, तर त्यांच्या घरांचं मॅपिंग केलेलं आहे. तेथे मग आमचे जे स्टाफ जो आहे डीबीचा आणि NDPSचा, ते लोक तिथे पेट्रोलिंग करून त्या गुन्हेगारांच्या घरी चेक करणार. तर त्याच्याने पण अजून बऱ्याच गुन्ह्यांमध्ये हे होईल, प्रतिबंध बसेल आणि गुन्ह्यांची संख्या कमी होईल आणि जनतेला सुरक्षिततेची भावना निर्माण होईल.
सर, एक प्रश्न आहे आता.